छत्रपती संभाजी राजे भोसले यांना औरंगजेबाने त्यांच्या मौलवीच्या मुखातून त्यांचा वध करावा अशी घोषणा करून घेतलेली हेच ते ठिकाण. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Maybhumi या चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक नवीन ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातील अतिशय कलंकित वास्तू असलेले ठिकाण. आणि ही वास्तू अतिशय कलंकित का आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता पाहायचा आहे, कारण की महाराष्ट्राला कलंक ठरणारी ही वास्तू आहे तरी कुठे आणि या वास्तूविषयी संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हीच ती वास्तू आहे आणि हीच वास्तू म्हणजे छत्रपती संभाजी राजे भोसले यांना औरंगजेबाने त्यांच्या मौलवीच्या मुखातून त्यांचा वध करावा अशी घोषणा करून घेतलेली हेच ते ठिकाण. आणि ह्याच कलंकित वास्तूच्या शेजारी आपण आता उभे आहोत.
संभाजी महाराजांच्या हत्येसाठी तुळापूर हेच ठिकाण का निवडले याविषयी एक सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. तसेच आपल्या Maharashtra Maybhumi या चॅनलवरती असेच आपल्याला नाविन्यपूर्ण आणि संपूर्ण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत छत्रपती संभाजी महाराज यांना ठार मारण्याचे फरमान ज्या वास्तूमधून निघाले ती वास्तू. तर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे ज्येष्ठ पुत्र. यांचा जन्म 14 मे 1657 साली पुरंदर किल्ल्यावरती झाला. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांनी 9 वर्षे आपली स्वराज्याची धुरा सांभाळली. ही धुरा सांभाळत असताना छत्रपती संभाजीराजे एकही युद्ध कधीही हरले नाही. असे हे बलाढ्य आणि सर्व विद्यामध्ये निपुण असणारे छत्रपती संभाजीराजे भोसले यांचा मृत्यू 11 मार्च 1689 साली Vadhu Tulapur या ठिकाणी झाला. तर त्यांच्या हत्येचे आदेश ह्या वास्तूमधून सोडण्यात आले होते. तीच वास्तू आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर ही जी वास्तू आहे ही मरकळ गावापासून 3.5 किलोमीटर अंतरावरती बागवान वस्ती या ठिकाणी आपल्याला आजही सुस्थितीमध्ये असलेले पाहायला भेटते. म्हणजे आपल्या स्वराज्याचे छत्रपती संभाजी महाराज यांची हत्येची घोषणा या ठिकाणी होते आणि ती वास्तू आजही डौलाने उभी आहे, हे पाहून मनाला अति. मित्रांनो, या वास्तूच्या बाजूलाच औरंगजेबाचा तळ होता आणि या ठिकाणी ह्या परिसरामध्ये औरंगजेबाबरोबर 5 लाख सैन्य होते आणि पलीकडच्या बाजूला तुळापूर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे हाल करून त्यांची हत्या करण्यात आली आणि नदीच्या ह्या बाजूला क्षेत्र वडू या ठिकाणी संभाजी महाराजांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. ही दोन्ही ठिकाणं या वास्तूपासून अतिशय जवळ आहेत. तर या वास्तूपासून आपल्याला समोरच्या बाजूला असणारं तुळापूर हे ठिकाण दिसत आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया तुळापूर क्षेत्र या ठिकाणावरून कसं दिसतं ते. या संपूर्ण घडामोडीमध्ये औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांचा क्रूर छळ केला, तरी पण औरंगजेबासमोर शरण न जाता मरण पत्करणारे आपले छत्रपती संभाजी महाराज भोसले यांना एक वेळ मानाचा मुजरा. तर मंडळींनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.